आपल्याला काय चिन्ह मिळालं, काय प्रतिक्रिया द्याल आज?
मला रोड रोलर हे चिन्ह मिळालं आणि जालना लोकसभेमध्ये जे भ्रष्टाचाराचे प्रचंड असे खड्डे पडलेत आणि दडपशाहीचे, हुकुमशाहीचे दगडं ते सामान्य माणसाच्या रस्त्यामध्ये अडथळा बनतायत. सामान्य जनतेच्या जीवनामध्ये या दगडांनी जो एक भीती निर्माण केलेली आहे, हे सगळे दडपशाहीचे दगडं या भ्रष्टाचाराच्या खड्ड्यामध्ये दाबून समानतेचा आणि भयमुक्त रस्ता निर्माण करण्याचं काम या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होईल.
काय वाटतं, प्रमुख निवडणूकमध्ये कोण कोणाचे विरोधक राहणार आहे? काय वाटतं तुम्हाला?
निवडणूक ही 100% या ठिकाणी समनक जनता पार्टीचे उमेदवार दीपक बोराडे आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये होईल.
भूमिका काय असणार तुमच्या आता लोकांमध्ये कोणते मुद्दे आहेत तुमचे?
लोकांमध्ये शेतकऱ्याचे मुद्दे, ज्या जगाच्या पोशिंद्या शेतकऱ्याच्या मालाला डबल भाव देतो म्हणून हे सरकार सत्तेत आहे. या शेतकऱ्याच्या मालाचे भाव जर आपण पाहिले तर देशोधडीला शेतकरी लागला आहे. शेती आधारित जे लागणारं साहित्य आहे, खतं, बी बियाणे याचे भाव मात्र गगनाला भिडलेत, पण शेतकऱ्याच्या मालाला या ठिकाणी किंमत नाही. शेतकरी आत्महत्या करतोय. वर्षाला 2 कोटी रोजगार देण्याच्या यांनी बाता मारल्या, 10 वर्षामध्ये 2 कोटी रोजगार देण्याचं काम केलं नाही. आज सुशिक्षित बेरोजगार तरुणांची संख्या वाढली, प्रचंड अशी मानसिकता त्या तरुणांची खालावलेली आहे. या जालनामध्ये प्रचंड दडपशाही, हुकुमशाही चालली आहे. हे सगळे मुद्दे घेऊन या ठिकाणी आम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहोत.